वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. राज्यभरातून जवळपास लाखो भाविक येणार असल्याने 7 ते 11 मार्च दरम्यान घृष्णेश्वरकडे जाणारे 3 महत्त्वाचे मार्ग जड, अवजड व हलक्या वाहनांसाठी बंद करण्याचे निर्णय घेण्यात आले.
8 मार्च रोजी सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्साहात साजरी केली जाते. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या वेरूळ येथे घृष्णेश्वर मंदिरात देखील 7 ते 11 मार्च दरम्यान महायात्रेचे आयोजन करण्यात आले असून विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश असेल. यंदा राज्यभरातून 5 लाख भाविक येण्याची शक्यता आहे. मंदिरासह तीर्थकुंड वेरूळ लेणी एकाच मार्गावर असल्याने पोलिसांनी 5 दिवस 3 महत्त्वाच्या मार्गावर वाहतुकीत बदल केले आहे. नागरिकांनी या दरम्यान पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया यांनी केले. यावेळी छत्रपती संभाजीनगर दौलताबाद मार्गे वेरूळ कन्नडकडे जाणारी वाहने छत्रपती संभाजीनगर शेरणापुरा फाटा, दौलताबाद टी पॉईंट, माळीवाडा, कसाबखेडा, वेरूळ मार्गे कन्नडकडे जातील. वेरूळ खुलताबाद दौलताबाद मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे येणारी वाहने वेरूळ कसाबखेडा, माळीवाडा, दौलताबाद मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे येतील. फुलंब्री खुलताबाद वेरूळ कन्नड धुळेकडे जाणारी वाहने फुलंब्री छत्रपती संभाजीनगर नगरनाका, शेरणापूर फाटा, दौलताबाद, माळीवाडा, कसाबखेडा, वेरूळ मार्गे कन्नडकडे जातील. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.